सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता आपल्या भागात, आपल्या प्रभागात फिरून प्रत्येक घर पिंजून काढावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे संपर्कमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी केले. गुरुवारी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस भवनात आयोजित उमेदवार मार्गदर्शन बैठकीत ते बोलत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच स्वतः पालकमंत्री असताना सोलापूर शहरासाठी कोट्यवधी रुपयांची विकास कामे करण्यात आली असून ही कामे मतदारांपर्यंत पोहोचावे, असे भरणे यांनी सांगितले. प्रचार अपप्रचाराकडे दुर्लक्ष करून अहोरात्र मेहनत घ्या, असा सल्लाही त्यांनी दिलाय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, तौफिक शेख, हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचा खूप चांगला त्याचा फायदा हा उमेदवारांना होतो. त्यामुळे आपण सर्व उमेदवारांना मला विनंती करायची आहे. आता आपल्या कार्याध्यक्षांनी सांगितलं, जुबेरभाई, त्या मोठ्याच्या सभ्या कोण येईल, काय येईल, ते दादा येतील, तटकरे साहेब येतील, ते सोडून द्या. पण बाकी आता इतर गोष्टीमध्ये आपण जास्त हे करू नका. आपण आपल्या वार्डामध्ये बाहेरच्या पेक्षा आपण आपलं स्वतःचं अस्तित्व दाखवा आणि लोकांना सांगा की जर तुम्ही आमच्यावर जर विश्वास टाकला, जर आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराला जर आपण निवडून दिलं, तर निश्चित प्रकारे या शहराचा आम्ही विकास करू, वार्डामध्ये आम्ही विकास करू. जे काही आपल्या अपूर्ण गोष्टी आहेत, त्या गोष्टी ज्या अडचणी आहेत, ते सोडवण्याचा आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. हा संदेश आपण सर्वांनी घरोघरी पोचवावा. आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, तटकरे साहेब असतील, या सर्वांचा एक विचार दादा आपल्या सगळ्याला माहिती आहे की अजितदादा म्हणलं तर आजही नाव घेतलं जातं की कामाचा माणूस आणि कामाचा माणूस आणि शब्द दिल्यानंतर शब्दाला जागणारा माणूस अशी दादांची ओळख असल्यामुळं आपण सर्वांनी निश्चित प्रकारे आपण हा विचार घरोघरी पोचवा. जास्त कुठेतरी शो, कुठेतरी आता काय वाजवणं, बँड पीठ असं असलं सगळं थोडं बंद करा. आता आता आपण आपलं फक्त स्वतःचा वार्ड मात्र कुणी सोडू नका, स्वतःचा वार्ड सोडू नका, प्रभाग सोडू नका. आणि प्रभाग न सोडता आपण सर्व मित्रांनी त्याचा फायदा तुम्हाला सगळ्याला निश्चित प्रकारे दिसेल. त्यामुळं जुबेरभाई, आता कोण नेता आणि कोण कोणाला बोलवायचं वसीम आता ते सोडून दे. इथं काय कोणी बाहेरच्या माणसांना फरक पडत नाही. तुम्ही फिरा ना, तुम्ही गावातल्या माणसांनी गावातल्या गावात जाऊन. त्यामुळं बाहेरच्या पेक्षा त्यामुळं सगळ्यांनी आपापले वार्ड हे केंद्रित करा. आणि शेवटी मी तुम्हाला प्रामाणिकपणे त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल. आणि उमेदवारांना मी आजपासून सांगतो, आज उद्यापासून तुम्ही सगळ्यांनी अजिबात कुठं दुसऱ्याच्या प्रभागामध्ये दिसू नका, बाहेर कुठे ह्याच्यामध्ये दिसू नका. तुमच्या वार्डामध्ये बाहेरची मतं, बाहेर किती मतं, जवळची मतं एक लिस्ट काढा आणि जेणेकरून आपल्या सगळ्याला कशी जादा मतं आपली वाढतील, चांगली मतं आपल्याला कशी पडतील, आपले सगळे उमेदवार कसे निवडून येतील, हा फक्त आपण सर्वांनी थोडा निश्चित प्रकारे आपण सर्वांनी थोडा एक माहिती घ्या. आणि आपण बूथवर आपले जे प्रमुख आहे, आपल्या दुसरी टीम घरातली युवकांची असेल, युवतीची असेल, आपल्या घरातले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ असतील, या सर्वांना घेऊन एक चांगलं प्रचाराची यंत्रणा आपण सगळ्यांनी आखा. आणि गुरुवारी संध्याकाळ मतदान होऊस्तर बूथवर 6 वाजेपर्यंत बूथ अजिबात कुणी सोडू नका. हे आजच्या या नियोजनाच्या बैठकीच्या निमित्तानं मी सर्व उमेदवारांना सांगतो. शिव माहिती की ही निवडणूक सोलापूर शहरवासियांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची आहे आणि उद्याच्या आपल्या सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे 54 उमेदवार हे घड्याळ चिन्हावरती आणि 3 पुरस्कृत आणि बाकीचे सगळे आमचे शिवसेनेचे आणि आमची इथं शहरामध्ये युती आहे, असे आमचे 102 जागेवरती सगळे उमेदवार हे निवडणुकीसाठी उभे आहेत. मी शहरवासियांना एवढं सांगतो की निश्चित प्रकारे आपण हे आमचे जे 102 उमेदवार आहेत त्यांना आपण सगळ्यांनी एक मतदान रूपी जर आशीर्वाद दिला, त्यांना उद्या जर त्यांना एक काम करण्याची नगरसेवक म्हणून संधी दिली तर हे सगळे उमेदवार या शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम, या शहराचा एक विकास, या शहराचा चेहरा बदला बदलण्यासाठी हे उमेदवार चांगलं काम करतील. हे दिलेले उमेदवार हे निश्चित प्रकारे एक चांगले आहेत आणि त्यामुळं उद्याच्या या सोलापूर शहराच्या विकासासाठी माझ्या सोलापूर शहरातील नागरिकांनी आमच्या या आघाडीला, आमच्या या युतीला, आमची जी युती आहे राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेनेच्या युतीला आपण सर्वांनी त्यांनी मतदान करावं ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी माझ्या सोलापूर शहरवासियांना मी आवाहन करतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आमच्या पक्षाचा जो विचार आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधाराला घेऊन चालणारा आमचा पक्ष आहे. तो पक्षाचा विचारधारा आम्ही निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आम्ही काम भविष्यामध्ये करू. सर्व धर्म समभाव या ह्याच्याप्रमाणे आम्ही सर्वांना बरोबर घेऊन कुठल्याही धर्माला कमी लेखणार नाही आणि त्यामुळे सर्वांना बरोबर घेऊन या शहरासाठी एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी पक्ष निश्चित प्रकारे करेल हा विश्वास मी आपल्या माध्यमातून माझ्या शहरवासियांना देतो आणि माझ्या शहरवासियांना सांगतो की आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये आपण आमचं जे चिन्ह आहे, आमचं घड्याळा पुरस्कृत उमेदवारांचं ते प्रत्येकाचं वेगळं आणि त्याप्रमाणे आणि आमच्या शिवसेनेचे उमेदवार या सर्वांना प्रचंड मताने निवडून द्यावं ही विनंती करतो.
मामा, सोलापूरचे आपण पालकमंत्री होता, त्या काळामधला सर्व भूभाग आपल्याला माहिती आहे, परिस्थिती माहिती आहे, राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक. आता सध्याच्या निवडणुकीकडे आपण कशा नजरेने बघतात आणि कोणता अजेंडा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या उमेदवारांच्या माध्यमातून मतदान करणार आहे?
आपण करोनाच्या काळामध्ये विषय आपण काढला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज माझ्यासारखा कार्यकर्ता त्या काळामध्ये या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करत होता. आणि विशेषतः सोलापूर शहरामध्ये मी आता माझं स्वतःच माझं काही जास्त सांगणार नाही, परंतु शहरातल्या नागरिकांना माहित आहे, गरीब माणसाला माहित आहे की कोरोनाच्या काळामध्ये निश्चित प्रकारे अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी या शहरामध्ये कोरोनाच्या काळामध्ये एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे केलेला आहे. मला माहिती आहे की माझे शहरवासीय हे काम माझे विसरलेले नसावेत आणि ते विसरणार पण नाहीयेत. पण निश्चित प्रकारे बाकीच्या इतर गोष्टी सुद्धा मी आज ते बाबतीत सांगत नाही. या सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पालकमंत्री म्हणून जे काही निर्णय त्यावेळेस करणं गरजेचं होतं ते निर्णय घेतलेले आहेत आणि सोलापूर शहराच्या विकासामध्ये निश्चित प्रकारे जे काही योगदान देणं गरजेचं होते देणं दिलेलं आहे. तर भविष्यकाळामध्ये त्याचा निश्चित प्रकारे माझे सोलापूरकर विचार करतील.
राज्यातील पहिली जी युती झाली ती शिंदे सेनेची आणि अजितदादा पवार गटांची पहिली युती सोलापुरात झाली, राज्यातील पहिली युती. आणि ते करत असताना आता सध्याच अण्णा बनसोडे म्हणाले 75 पार करू आणि आता ते आता 50-51 सीटपर्यंत जातोय.
शेवटी हा विषय तिथल्या स्थानिक पातळीवरच असतो. इथं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक नेते, स्थानिक पदाधिकारी, शिवसेनेचे स्थानिक नेते, स्थानिक पदाधिकारी या सर्वांनी एकत्र मिळून हा निर्णय घेतलेला आहे. शेवटी युती म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे शेवटी युती म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत. शेवटी स्थानिक पातळीवरती राजकारण हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाचे धोरण प्रत्येक ठिकाणी तिथल्या स्थानिक परिस्थितीवर काही गोष्टी अवलंबून असतात. परंतु निश्चित प्रकारे या राज्यामध्ये मी नाव पण घेतो, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते माहिती म्हणून भक्कम आहेत आणि ते तिन्ही नेते या राज्यामध्ये चांगलं काम करतायत.
मामा, 50 पेक्षा जास्त जागांवर आपले उमेदवार आहेत. प्रचाराची काय सध्याची स्थिती आहे आणि मोठे नेते म्हणजे अजितदादा वगैरे सोलापूरला येणार आहेत का?
अजितदादा पवार साहेब सोलापूरला येणार आहेत. उद्या सुनील तटकरे साहेबांची सभा हेरिटेज जे लॉन आहे तिथं तटकरे साहेब येत आहेत. आणि त्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आता सभा किंवा तो जास्त रॅली किंवा जास्त हलगी वाजवण्यापेक्षा प्रत्येक उमेदवारांनी मी आता सूचना दिले की आपण प्रत्येकाने घराघरात जाऊन प्रत्येकाने प्रचार करा आणि एक त्या मतदारांना एक वाटलं पाहिजे, तुमच्याबद्दल एक विश्वास वाटला पाहिजे की अरे कुणीतरी उद्याचे नगरसेवक जर ह्यांना निवडून दिलं तर निश्चित प्रकारे आपला कुठेतरी कामाच्या बाबतीमध्ये, आपल्या अडचणीच्या काळामध्ये, आपल्या सुखाच्या काळामध्ये हा कुठेतरी आपला विचार करतील, हा तुमच्याबद्दल विश्वास पाहिजे. आणि सभेला सुद्धा जास्त गर्दी करण्या, सभा फक्त त्या त्या ज्या उमेदवाराच्या भागात तिथल्याच उमेदवारांनी करावं, बाकीच्यांनी आपापल्या प्रभागामध्येच थांबावं आणि घरोघरी जाऊन प्रचार करावा. अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार हा त्यांनी घरोघरी पोहोचवावा.
मामा, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप आले. परवा ओवेसी साहेबांची सभा झाली, त्यावर त्यांनी अजित टीका केलेली आहे, सोलापूरचा विकास केलेला आहे, पुण्याचा केलेला आहे. आरोप प्रत्यारोप झाले उमेदवारांवर.
निवडणुकीमध्ये शेवटी आरोप करणं किंवा आरोप हा होत असतो. आरोपच नाही केला तर मग काय त्यांनी काय आमच्यावरती फुले टाकावीत का? आम्ही तर ती अपेक्षा का ठेवावी? तर ते ह्यालाच राजकारण म्हणतात. ते काय म्हणले, कोण काय म्हणले, त्याला आम्ही लय महत्व देत नाही. आमच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहरातील नागरिकांना आमच्या पक्षाचं चिन्ह, पक्षाचं महत्व, विकासाचं धोरण हे आम्ही पोहोचवतो. त्यामुळे इतर गोष्टीला आम्ही काही लय महत्व देत नाही.
त्यांनी राजीनामा दिला, पक्षापासून दूर गेले, त्यांची मनधरणी अजूनही झालेली नाही.
100% त्या लोकांना आम्ही विनंती करू, जरी कोणाला उमेदवार मिळालेला असेल त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे भविष्यामध्ये त्या लोकांचा इतर कुठं आम्ही विचार निश्चित प्रकारे करू आणि मनधरणी तर निश्चित प्रकारे आम्ही करणार आहोत. ते त्यांनी पक्षासाठी सगळे ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ मंडळी, त्यांचा अनुभवाचा फायदा हा आमच्या उमेदवारांना मिळाला पाहिजे. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू.
दबाव तंत्राचा.